माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आम्ही फक्त संविधान मानतो. हा देश संविधानावर चालेल. हा देश कुराणवर, शरिया कायद्यावर चालणार नाही. हा देश संविधानावर चालेल. आणि ज्यांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांचा फोटो या ठिकाणी जितेंद्र आव्हाडने शरद पवारच्या पक्षाच्या नेत्याने फाडला. ही शरद पवारच्या पक्षाची मानसिकता आहे. बाबासाहेबांच्या विचाराच्या विरोधातली हे लोक आहेत. त्याच्यामुळं आम्ही फक्त संविधान मानतो आणि संविधानाचा अपमान यांनी केलेला आहे.
सातपुतेजी, प्रश्न प्रश्न असा आहे की तुम्ही
तुम तुमच्या प्रश्नाचं उत्तरच मी दिलंय की हा देश फक्त संविधानावर चालेल.
मनुस्मृतीच्या शाळेमध्ये अभ्यासक्रमात समाविष्ट तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे?
एक सर्वात महत्त्वाची गोष्ट पत्रकार महोदय, मी आपल्याला सांगतो की या ठिकाणी आम्ही संविधान मानतो आणि संविधानाने जे काही होईल ते आम्ही स्वीकारतो. जितेंद्र आव्हाडने बाबासाहेबांचा फोटो फाडलेला आहे. जितेंद्र आव्हाडच्या तोंडाला भविष्यात काळं लावायचं काम भाजप करेल, कारण बाबासाहेबांचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे या ठिकाणी मुद्दा बाबासाहेबांचा फोटो फाडण्याचा आहे, त्याला आमचा विरोध आहे. जितेंद्र आव्हाडला भविष्यात आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, हे भाजपाचं आमचं त्या ठिकाणी त्यांना चॅलेंज. अध्यक्ष
शालेय अभ्यासक्रमात तुमचं काय, तुमची भूमिका कळना नेमकी.
शा सर्वात महत्व सर्वात
अर्धवट तुमची भूमिका समोर येते. म्हणणं काय, त्या मनुस्मृतीला तुम्ही पाठिंबा देताय का शालेय अभ्यासक्रमाला?
सर्वात
तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे, थेट सांगा.
सर्व सर्वात मी तुम्हाला थेट सांगतो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की या ठिकाणी मनुस्मृती अभ्यासक्रमात कुणी आणली, काय संबंध? सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की शंभर टक्के विरोध आहे, आमचा संविधानाला पाठिंबा आहे.
तुमचा विरोध आहे का पाठिंबा?
आम्ही बाबासाहेबांना मानतो. बाबासाहेबांचा अपमान जो झालेला आहे त्याच्या विरोधात भाजप रस्त्यावर उतरलेली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.